नमस्कार. परत मंथनच्या माध्यमातून चर्चा विमर्शासाठी भेटायला आलोय. चर्चा म्हणलं की सामाजिक दृष्टिक्षेप येतो आणि सामाजिक दृष्टिक्षेप आला की सामाजिक विकास येतो. समाज म्हणजे 18 पगड जातीनं वसलेलं एक समूह, 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार अशी ही संकल्पना या समाजाची पाडलेली आहे. पण 2 दिवसा अगोदरपासून ज्या समाजाच्या या दुथडीला ज्या पद्धतीने विभाजन करण्याचा जे एक मनसुबा जो सामाजिक दृष्टीनं जर तो निर्माण होतोय ना, ते खऱ्या अर्थाने खूप मोठं धक्कादायक आहे. हे निवडणुका आल्या की निवडणुकीमध्ये काही नाही चाललं तर शेवटचं कार्ड असतं ते विक्टीम कार्ड आणि ते जातीपातीचं. आता ह्या राजकारण्यांनी या गोष्टीला समजून घेतलं पाहिजे. स्वतःच्या मताच्या पोळ्या भाजण्यासाठी सर्वसामान्य माणसाला ऐरणीवर ठेवून त्यांच्यावर हातोड्याचे घाव या जाती समीकरणाच्या माध्यमातून जर मारण्याचा प्रयत्न केला ना, तर समाजाची दुफळी अशाच पद्धतीने होणार. सामाजिक बंधुत्वाला, सामाजिक हिताला आणि समरसतेला जर तुम्हाला वाढवायचं असेल आणि सामाजिक एकोपा जर दाखवायचा असेल ना, तर तुम्ही तुमच्या मुद्द्यांवर निवडणुकीची रणशिंग फुका. परंतु जे काही 1-2 आठवड्यापासून या बीड जिल्ह्यातले जे चक्र फिरतायत ना, ज्या पद्धतीने ज्या या सगळ्या समीकरणाची बांधणी होते ना, या बांधणीच्या मागं खूप मोठं षडयंत्र आहे. सामाजिक द्वेषामध्ये, सामाजिक विषयांमध्ये आज माणूस माणसाला ओळखायला तयार नाही. ही परिस्थिती जर निर्माण होत असेल तर खऱ्या अर्थाने मग माणुसकीला आणि समाजाला लागलेला तो एक कलंकच मी म्हणायला तयार आहे. मुंडेवाडीने घेतलेला निर्णय हा कितपत योग्य आहे माणुसकीच्या दृष्टीने, हा प्रत्येकाने तपासण्याचा प्रश्न आहे. पण त्याचं जे हो हो ज्या पद्धतीने त्याचे मेसेज जात आहेत, त्याचे संदेश समाजामध्ये जात आहे आणि या समाजाच्या संदेशा माध्यमातून हा माणूस हा माणसापासून दूर होतोय, हा प्रश्न, हा भाग निश्चित झाला आहे. लोकसभेचा प्रतिनिधी कोण जाणार, कोण येणार, विकास कसा होणार, विकासाची भूमिका काय आणि विकास हा नेमका कोणासाठी आहे, हे जरी प्रश्न अनुत्तरित असेल ना, तरी या उत्तरित प्रश्नांना समाज हा एकोप्याने राहिला पाहिजे. विकास नाही झाला तरी चालतो, समाज एकत्र राहिला पाहिजे. कारण की समाज जर एकत्र राहिला तर सामाजिक बांधिलकी जी या आपल्या महापुरुषांनी आपल्याला एक वारसा देऊन गेलेत ना, परंतु आधीपासून एक कटकारस्थान नेहमी चालत आलंय.
म्हणजे इंग्रजांच्या आधीपासूनच हे कारस्थान आपल्या समाजामध्ये की जेव्हा आपलं प्रभुत्व दाखवायचं तर प्रभुत्व दाखवण्यासाठी डिवाइड अँड रूल म्हणजे तोडा आणि राज्य करा. मग या तोडा आणि राज्य करा या भूमिकेत तुम्ही स्वतःच्या स्वार्थी पोळ्या भाजून घेता हो, पण ती जी सर्वसामान्य जनता की ज्याच्या घराला दाराला दार लागलेले असतात, बांधाला बांध लागलेले असतात, एकमेकाच्या एकोपाशिवाय आणि एकमेकाच्या देवाणघेवाणीशिवाय यांचे व्यवहारच पूर्ण होत नाहीत. अशा वेळेस जर या पद्धतीच्या मुंडेवाडीसारखे विषय जर समोर येत असतील ना, तर कोणत्या पद्धतीच्या लोकशाहीच्या काळात जगतोय हाच मोठा प्रश्न आहे. म्हणतात अगोदरच्या काळामध्ये जातीपातीचं राजकारण करून सर्वसामान्य माणसाला ह्या समाजापासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण तोही प्रयत्न हा शासनासाठीच होता, तोही प्रयत्न आपल्या अस्तित्वासाठीच होता आणि आजही हा प्रयत्न अस्तित्वासाठीच आहे. कारण की यासाठी खूप वेगळं काही बोलायची गरज नाही. देशामध्ये हेही वारे फिरतायत. जेव्हा CAA मुद्दा आला की या जातीचा विषय तयार होतोच, धर्माचा विषय तयारच होतो. मग या सामाजिक प्रश्नांना या पद्धतीनं तुम्ही फोडून फोडून सामाजिक स्वतःची एक गठ्ठा बांधण्याची जी पद्धत आहे ना, आणि खऱ्या अर्थाने मेन स्ट्रीम मीडियाने आता या जातीपातीच्या या समीकरणांना आता पूर्णपणे आळा घातला पाहिजे. कारण की प्रत्येक विधानसभा आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघातली जातीनिहाय तुम्हाला आकडेवारी दाखवली जाते. या जातीचं एवढं प्रभुत्व आहे, या जातीचं एवढं प्रभुत्व आहे, या जातीनं जर हा निर्णय घेतला तर या परिस्थितीने परिस्थिती निर्माण होईल. अहो परंतु माणसातला माणूस कुठं मेला आहे विचार करा. आज जी नांदूरघाटमध्ये जी घटना झाली ती घटना ही खूप मोठी समाजाला काळिंबा फासणारी आहे. मुंडेवाडीत जी घटना झाली ती समाजाला काळिंबा फासणारी आहे. पण ह्याच्यातला जो नवतरुण आणि नवीन नवीन नवचैतन्य जो देशाचा मूळ पाया आहे ना, हा पूर्णपणे लयाला जातोय. मुठभर आणि काही लोकांच्या स्वार्थासाठी सगळ्या समाजाचा बळी देणं हा कुठपर्यंतचा न्याय आहे? त्यामुळं सामाजिक हित ज्यांना जोपासायची आहे, प्रशासन ज्यांना चालवायचं आहे, शासन ज्यांना चालवायचं आहे, त्यांना अशा पद्धतीच्या बियांना आणि अशा पद्धतीच्या खतपाणी घालून अशा बियांना वाढवण्याची जी संकल्पना तुम्ही डोक्यात ठेवून चालतायत ना, हा कसल्याही पद्धतीचा ठराव नाही, योग्य नाही. माझ्या मते तरी एकेकाळी नेकनूरवर हीच परिस्थिती आली आहे. हे सगळ्या गोष्टी केज तालुक्याच्या वलयातच फिरतायत. नेकनूरमध्ये सुद्धा एक अशीच परिस्थिती आली होती आणि बाजार बंद झाले होते. आठवा तो काळ.
नेकनूरच्या लोकांनी त्यावेळेस सगळ्यांनी एकोपा दाखवला आणि आपल्या आपसातलं आपापलं प्रेम कशा पद्धतीने जोपासता येईल. मग तेव्हापासून हे नेकनूर कायमचं या सगळ्या गोष्टीपासून लांब गेलं. भलेही ते म्हणतात ना गाव जले हनुमान बाया, त्यांनी त्याची भूमिका स्वीकारली. आणि सामाजिक खऱ्या अर्थाने या सामाजिक द्वेषामध्ये सामाजिक जाती येते त्याच्या नावाखाली जे स्वतःची पोळी भाजणाऱ्या लोकांना जर आपण आपल्या उमऱ्याच्या पलीकडंच ठेवलं ना तरच गावातला एकोपा राहील. सामाजिक जो एकमेकाचा सद्भाव आहे त्या सद्भावाला कुठं ना कुठं तरी एक चांगली वाचा फुटेल. उमेदवाराला अडवा, विकासाच्या मुद्द्यावर अडवा. तुमच्याकडं कोणत्या पद्धतीचे विकास योजना आतापर्यंत अंमलात आल्या त्याच्याबद्दल विचारपूस करा. पण या जातीपातीच्या राजकारणाखाली त्या नावाखाली तुम्ही जर घोषणा देऊन जर उमेदवाराला गावात प्रवेशच करू देत नसताल तर हे कोणत्या समीकरणात बसतंय ते मला सांगा. अशा ठिकाणी खूप ठिकाणी घडलंय ही गोष्ट आणि ह्याची बीज जाणून बुजून बीड जिल्ह्यात पेरल्या गेली, कारण की सर्वसामान्य माणसाला या बीड जिल्हा हा विकासाच्या आधी एकदम टोकावर ठेवलेला राजकारण्यांनी जिल्हा आहे आणि वरून प्रतिक्रिया देतात की असं घडणं योग्य नाही, अशा पद्धतीच्या भावना या योग्य नाहीत. पण या भावना योग्य नाहीत ह्या सगळ्या खऱ्या आहेत, पण ह्याचा विमोड तुम्ही कशा पद्धतीने करणार ह्याची उपाययोजना तरी समोर आणा. सर्वसामान्य माणसाला एकमेकाचे तोंड बघताना, एकमेकाची माणुसकी राखताना ही जी पद्धत तुम्ही अवलंबून ठेवली ना, अमका हा जातीचा, अमका तमके तो जातीचा, या पद्धतीनं वलयांकित आहे, एवढं याचं मतदान आहे, एवढं आम्हाला ह्याला कव्हर करायचं, या भाडोत्री सगळ्या गोष्टींना आता कुठंतरी मूठमाती देण्याचं काम या युवा पिढीनं केलं पाहिजे. कारण की कोणत्याही गावात जर तुम्ही अशा पद्धतीने वाटून वाटून राहताल ना तर फक्त यांचा फायदा होईल, तुमच्या गावातला विकास तर येणारच नाही. फक्त तुमच्या मतावर हे स्वतःची पोळी भाजून घेतील आणि सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्हाला स्वतःला ऐरणीवर धरता येईल किंवा तुम्हाला स्वतःला कशा पद्धतीनं तुम्हाला थांबवता येईल याच्यासाठी त्यांचे प्रयत्न असतील. हे सगळ्या गोष्टींना जर पाहत असताना मला एकच गोष्ट आठवते की माणुसकी नावाची गोष्ट आता शिल्लक राहील की नाही हाच मोठा प्रश्न आहे. 15 दिवसाचं, 20 दिवसाचं, महिन्याभराचं इलेक्शनचं कॅम्पेनिंग चालतं, त्यामध्ये मुद्दे वेगळे वेगळे येतात, परंतु ते मुद्दे त्या ठिकाणीच विसरले पाहिजेत.
पण हजारो तरुणांचं आयुष्य बर्बाद करून स्वतःला जर या पद्धतीच्या या म्हणतात ना की 100 लोकांच्या मड्यावर 100 मड्यावर पाय देऊन तुम्ही जर एखादा उच्च शिखर गाठत असाल ना तर हे सामाजिक दायित्वामध्ये, सामाजिक हितामध्ये हे योग्य नाही. मुंडेवाडीसारखं आणि जे असे अनेक जे तत्सम उदाहरणं घडली त्या गावाने आजही या गोष्टीचा अनुभव घ्यावा की माणूसच माणसाला कामी येतो. वेळ प्रसंग आल्यानंतर कोणती जात, कोणती पात, कोणता विषय, कारण की 100% जे उदयनराजे भोसले बोलून गेले की रक्त तुमचं आमचं एकच आहे. कोणी रक्त देताना रक्त कोणत्या जातीच्या माणसाने मला दिलं आणि माझं प्राण कोणत्या जातीनं वाचवले हे कधी कोणी विचारत नाही, ती तिथं माणुसकीच धावून येते. त्या पद्धतीने मित्रा हो, तुम्ही ज्या पद्धतीच्या वलयांकित प्रश्नांमध्ये अडकून तुम्हाला जी अफूची गोळी खाऊ घातली जाते ना, त्या अफूच्या गोळीपासून तुम्ही लांब राहा आणि एकमेकाच्या ज्या सलोख्याच्या भावना आहेत, ते एकमेकाची जी एकमेकाची बद्दलची निष्ठा आहे ती निष्ठा या राष्ट्रासाठी वापरा, एकमेकाच्या द्वेष वापरण्यासाठी नाही. नमस्कार.